ठाण्याचे आयुक्त, उपायुक्त, सार्वजनिक बांधकाम मुख्य अधिकारी तसेच अनिल पाटील, आताचे सुधीर गायकवाड, माने सर, प्रभाग समितीचे आयुक्त, गेले सर्व वाहतूक पोलीस निरीक्षकांनी देखील आपल्यांना डिवायडर हटवण्याचे लेटर दिलेले आहेत. तसेच वाहतूक पोलीस निरीक्षकांनी महापालिकेला पण लेटर दिलेले आहेत की मुलांच्या जीवाला धोका आहे आणि ते लवकरात लवकर महापालिकेने तो डिवायडर हटवावा. पण वाहतूक पोलीस निरीक्षकांचाही लेटरच्या कोणत्याही प्रकारे महापालिका त्याचं कारवाई करत नाही आहे. तसंच आपण आतापर्यंत 4 वर्ष या डिवायडर हटवण्यासंदर्भामध्ये पाठपुरावा केला आहे, पण साधे आमचे जे पत्रव्यवहार आहेत कदाचित ते कचऱ्याच्या टोपलीत फेकत असतील आणि आपण देशाचे भावी नागरिक म्हणून ज्या विद्यार्थ्यांकडे पाहतोय त्या चिमुकलांचा जीव जाईपर्यंत कदाचित या प्रशासनाची वाट बघत आहे.
दबाव तंत्राचा वापर होतोय?
दबाव तंत्राचा नक्कीच इथे वापर होतोयच, पण प्रशासन नक्की झोपलंय का, की झोपलेल्याचं नाटक करताय का, की आज एवढे 4 वर्ष आम्ही कायद्याच्या पद्धतीने संविधानिक आणि निवेदनाद्वारे त्यानंतर एक प्रकारे प्रभाग समितीपासून ते ठाणे महापालिकेपर्यंत जेवढेही पत्रव्यवहार केले, साधा त्याचा रिप्लाय देखील दिला जात नाही आहे. आज आंदोलन होणार होतं हे देखील आम्ही पत्र दिलेलं होतं, पण ॲटलिस्ट त्यांनी आंदोलन करू नका, आम्हाला वेळ द्या या संदर्भात देखील चर्चा देखील केली नाही की फोनसुद्धा आला नाही. जेव्हा आम्ही रस्त्यावर बसतो आंदोलन करण्यासाठी तेव्हा पोलीस प्रशासन सांगतोय करू नका, पोलीस प्रशासन मध्यस्थी करतोय आंदोलन करू नका, आपण पुढे काहीतरी करू, आम्ही तुम्हाला बसू, या पद्धतीने पोलीस प्रशासनाने उत्तरं दिलीत. पण सार्वजनिक बांधकाम विभागाचे इंजिनियर जे अनिल पाटील आहेत ते स्वतः इथे येऊन गेलेले आहेत, त्यांनी पाहणी केली आहे, त्याचे आपल्याकडे CCTV footage पण मिळतील, पत्रव्यवहार देखील मिळतील. पण आज त्यांनी इथे यायला हवं होतं, पण तसंही आलेलं नाही.
काही अधिकारी आले का?
सर्व अधिकाऱ्यांनी जबाबदारी झटकण्याचं काम केलं आहे. आज माझं काम नाही त्याचं आहे, त्याची जबाबदारी नाही ह्याची आहे, अशा पद्धतीने टोलवाटोलवीची उत्तरं दिलेली आहेत. आणि आम्ही पुन्हा आव्हान करतो की आज पोलीस प्रशासनाच्या मध्यस्थीने हा आंदोलन आम्ही मागे घेतला, पण याच्या पुढं आम्ही याच प्रकरणावर पुन्हा चक्काजाम करू. आता तरी प्रशासनाने डोळे उघडा आणि या चिमुकल्यांच्या पाठीशी उभे राहा. ते विद्यार्थी शाळा सुटल्यानंतर डिवायडर च्या वरून उड्या मारून जातात. आज सर्वांना माहिती आहे की हा डिवायडर TMCचा रस्ताही इथे झालेला आहे आणि 5000 लोकवस्तीही इथे आहेत. तर त्या हिशोबाने डिवायडर आणि इथले जेवढेही डिवायडर हे सर्व सर्व चुकीच्या पद्धतीने तयार केलेले आहे.
अधिकाऱ्यांनी काय आपल्याला आश्वासन दिलेलं आहे?
अधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं की आपण सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे इंजिनियर आहेत आणि आयुक्त आहेत त्यांच्याशी चर्चा करू म्हणून. फक्त चर्चा करू, अजूनपर्यंत फुल अँड फायनल काही सांगितलेलं नाही आहे.
म्हणजे ठोस असं आश्वासन दिलं.
ठोस असं आश्वासन दिलेलं नाही आहे.
तुमची पुढील भूमिका काय असेल?
आमची पुढील भूमिका असेल याच पद्धतीने जर आयुक्त साहेबांनी आपल्याला कोणत्याही प्रकारे जर कॉपरेट केलं नाही तर आम्ही पुन्हा चक्का जाम करू.